नाशिक महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये सर्वच पक्ष सध्या मोर्चे बांधणी करत आहे. दरम्यान अशी माहिती समोर येते की नाशिक भाजपचे माजी उपमहापौर PrathameshGeete शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्याचं कारणही तसं आहे. सध्या ShivSena खासदार SanjayRaut नाशिक दौऱ्यावर आहेत आणि या दरम्यान PrathameshGeete यांनी त्यांची भेट देखील घेतली. PrathameshGeete हे माजी आमदार वसंत गीते यांचे सुपुत्र आहेत आणि सध्या त्यांची भाजपमध्ये गळचेपी होत असल्याचं बोललं जात आहे. परिणामी गीते शिवसेनेच्या वाटेवर आहेत आणि जर असे झाले तर नाशिकच्या राजकारणात ही मोठी उलाढाल ठरू शकते.
एक सदिच्छा भेट म्हणून राऊत साहेबांची घेतले. आज माझ्या वडील वसंतरावजी गीते यांचा वाढदिवस होता आणि त्या निमित्ताने आम्ही आज राऊत साहेबांना भेटायला आलो होतो. आणि वडील शिवसेनेत असल्यापासून साहेबांचे संबंध आहे. आजही शिवसेनेत प्र परत वडिलांनी प्रवेश केला आहे गेल्या आठ महिन्यापूर्वी. आणि आमचे लोकसभेचं ज्यावेळेस दोन हजार एकोणावीसचं इलेक्शन होतं त्यावेळेस मी या शहराचा उपमहापौर होतो आणि आम्ही सेना बी जे पीची युती असताना मी राऊत साहेबांच्या भरपूर संपर्कात आलो होतो. हे पुढील काळात आहे प्रवेश करू. नाही, आता वडील शिवसेनेत आहे त्यामुळे मी शिवसेनेत जाईलच, पण बाकीच्या गोष्टी आपण ज्यावेळेस प्रवेश करू त्यावेळेस बोलू. घडामोडी होत राहतात राजकारणात.
भाजपमध्ये घुसमट होते असं वाटतं?
नाही, घुसमट होते म्हणजे आपण ते त्या टायमावरती बोलूया. घडामोडी होणारच, तुम्हाला माहिती आहे नाशिकमध्ये भरपूर घडामोडी होतील. आता या विषयावर चर्चा केलेली बरी.
भाजपने संधी दिली होती उपमहापौर पदाची.
हो, दिली होती ना, संधी दिली होती, पण संधीमध्ये मी भरपूर प्र काम करायचा प्रयत्न केला, पण ते काय तुम्हाला माहिती आहे काही गोष्टी जमू नाही दिल्या.
असं भाजपच्या कोणत्या नेत्यामुळे तुम्ही सोडलं?
नाही, ते आता आपण नंतर बोलू सगळं. काही नेते वगैरे ते काय हो, ते बाकी सगळं प्रवेश होईल त्यावेळेस बोलते.
फोन आला मग भाऊंसोबत आलो, थोडीशी मीटिंग चालते, मामी भेटून घ्या.